असं वाटतंय की संजय काका निवडून येईल.
विशाल पाटील. संजय काका हे शंभर टक्के गॅरंटी.
काय नाही, विशाल पाटील काय असं मला वाटतं.
पहिला पक्षच नाही पाहिजे आम्हाला, दुसरा पक्ष आला पाहिजे.
बर बर बर
ह्याने काहीच काम केले तर आम्हाला म्हातारे मिळून आम्ही रोज रोज करून खायलो आणि म्हातारपणी आता आमचा हाल हे चालू आहे.
खासदार म्हणून संजय काका येईल.
संसदेमध्ये आपल्या मतदारसंघाचे प्रश्न हिरिरीने मांडणारा खासदार पाहिजे.
काय भाजपच काटाव बसेल. नाही, काय काय ठिकाणी कामं केलेत नाही असं नाही म्हणणार.
काय डोकं केलं आमचं, काहीच केलेलं नाही.
आता काकाच येणार, काका येणार.
बदल झाला पाहिजे.
कुठं मिळायला लागलं राशन धान्यावर? लोकांना घर नसलं तर जागा नाही, जागा असलं तर घर नाही.
काय ते राहुल गांधी.
संजय काका, संजय काका. काँग्रेसकडे विशाल पाटील आहेत का?
मागण्याला काय निंबाळकर येणार.
मला वाटतं सात तारखेला मतदान आहे.
हो, सात अजून एका रात्रीतून बदल होईल. हो, आता काय सांगू शकणार लोकांचं मत काय सांगायचं?
काही जणांचं म्हणणं असं येतं की विशाल पाटील पण नवीन आहेत.
नाही नाही, काकाचं काम स्वभाव चांगला आहे, कामाचा ठीक आहे काकाच.
विशाल पाटील वेल क्वालिफाईड माणूस, लढणारा माणूस. त्यांनी नुसता अर्ज भरल्या भरल्या आम्ही प्रचार चालू केलेला आहे.
काय केलंय? आजचे दिन नुसतं आजचे दिन आजचे दिन आजचे दिन म्हणतात नुसतं. काय आजचे दिन आले सांगा.
काम चांगलंच आहे, दुसरा काय ऑप्शन पण नाही ना चांगला.
नमस्कार. लोकसभेची वारी Primenews आपल्या दारी या माध्यमातून आज आपण Sangli जिल्ह्यातील एक महत्त्वाचं तालुक्याचं ठिकाण असलेलं कवठे महांकाळ या गावामध्ये आपण आलोय. लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेत, उमेदवारी जवळजवळ जाहीर झाली, त्यामुळे कवठे महांकाळकरांचं काय मत आहे ते आपण जाणून घेऊयात. काय सांगाल, काय वाटतंय तुम्हाला लोकसभेला?
असं वाटतंय की संजय काका निवडून येईल, कारण आता दोन्ही ते विकास आघाडी आहे, युती होती ते आता इथे तुटलेली आहे, तुटलेले अपक्ष उमेदवार उभारलेला आहे, काय बोलू शकत नाही, तरी पण संजय काका बसेल असं वाटतंय.
बघूया काय काय सांगाल तुम्ही, कुठलं गाव तुमचं, काय सांगाल लोकसभेच्या निवडणुका लागल्यात, काय वाटतंय तुम्हाला?
विशाल पाटील, विशाल पाटील येईल असं वाटतं.
विशाल, विशाल पाटीलच का? काहीतरी कारण पाहिजे.
कारणच काय नाही सर.
नाही मामा, काय वाटतंय तुम्हाला लोकसभेच्या निवडणुका लागलीत आता?
साहेब, मला यातलं काय कळत नाही आणि मला ऐकाय
ऐकायला येत नाही तुम्हाला. तुम्ही काय सांगाल?
काय हा तर होईल आणि चांगले काम केले भडग्यांनी.
काय वाटतं?
काय नाही, विशाल पाटील असं मला वाटतं.
हा?
होय.
विशाल पाटील. वा. काय काय तुम्ही काय सांगाल?
संजय काका.
हा?
संजय काका.
संजय काका का?
पण संजय काकाने सर्व त्यांचं पूर्ण पाणी पुरवठा केला ना त्यांनी, कामं केलेली, त्यामुळे संजय काका हे शंभर टक्के गॅरंटी आहे.
बर. बर. संजय काका इथले हो. बघूया आपण पुढं. अं, काय हो, तुम्हाला काय वाटतंय?
काय काय
लोकसभा लोकसभा निवडणुका लागलेत, खासदार म्हणून अं, काय वाटतंय तुम्हाला, कोण येईल निवडून?
बर. खासदार म्हणून संजय काका येईल बघ.
हा?
हा.
संजय काका.
हम्म.
बघू आपण पुढं बाजारातील अं,
कशाबद्दल आहे?
काही मत.
म्हणजे आ- आम्ही सांगणार का ते निवडून यायला?
निवडून यायला नाही, तुमचं मत काय आहे हे?
मत काय म्हणजे काय नाही की पहिला पक्षच नाही पाहिजे आम्हाला, दुसरा पक्ष आला पाहिजे.
हा. बर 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 हा.
ह्याने काहीच काम केले नाही. आम्हाला म्हातारे मिळून आम्ही रोज रोज करून खायला आणि म्हातारपणी आता आमचा हाल हे चालू आहे.
तरी तरी काय वाटतं, कोण यायला पाहिजे निवडून?
काय सांगायचं आहे आम्हाला? विशाल पाटील तर आमचं चाललं होतं नाही, हे नाही पाहिजे पार्टी.
का बरं, का कारण?
कारण नाही, त्यांनी काय केलंच नाही आमच्यासाठी, ना काहीच केलेलं नाही.
हा? काय सांगते हे म्हणतात, अं, म्हणजे तुम्हाला काय वाटतं?
अहो केलंच नाही तर
नाही, काही काही ठिकाणी कामं केलेत नाही असं नाही म्हणणार.
काय डोकं केलं होय आमचं, काहीच केलेलं नाही.
हा?
विशाल पाटील तर आमचं चळवळ होती ना, तर चळवळच होत नाही.
बर.
हा, आम्ही ठामपणे बोलतोय,
मग विशाल पाटील कुठल्या पक्षातून उभा आहेत?
कुठल्याही पक्षाचा असू द्या, मला ते नाही पाहिजे.
बघू आपण थोडं अं, बाजारात लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय. काय व्यापारी इथं आहेत, काय वाटतंय लोकसभा निवडणुका लागलेत, काय लोकसभा निवडणुका लागलेत, काय वाटतंय कोण येईल निवडून?
काय भाजपच काटाव बसेल.
बर.
हं.
काटावर म्हणजे कसं, म्हणजे कसा कसं म्हणाला?
जरा ते तीन उमेदवार उभे राहिल्यामुळे जरा मताचं विभागणी होणार, त्यामुळं भाजपचीच काटाव पास होण्याची शक्यता आहे. हं.
बघूयात पुढं आपण. अं, बरेच इथं व्यापारी आलेत उन्हामध्ये, काय सांगाल लोकसभा निवडणुका लागलेत, खासदार म्हणून अं, काय वाटतंय तुम्हाला?
आता काय निवडणुकीच्या विषयी बोलायचं?
का बरं का?
काय आता भाजपचं काम चांगलंच आहे, बाकी काय याच्यापेक्षा काय दुसरं काय नाही.
बघू आपण पुढं व्यापारी कवठे महांकाळचा बा- बाजार कडक उन्हाचा रपाटा. अं, काय वाटतं लोकसभा निवडणुका लागलेत, काय वाटतं कोण यावं खासदार आपल्या मनात?
हे आपले पहिलेच खासदार आलेले चांगले, पहिलेच खासदार आलेले चांगले, संजय काका.
हा? बरं. का? हा, हा. का म्हणजे काय?
काम चांगलं आहे त्यांचं.
बरं.
बघूया पुढं काय. अं, शेतकरी मामा, कुठलं गाव? आगळगाव. लोकसभा निवडणुका लागली आहेत, काय वाटतंय तुम्हाला, काय कोण येईल निवडून?
आता काकाच येणार की, <laughs> काका येणार.
तुमचं काय?
बेळंकी.
हा?
बेळंकी, बेळंकी.
काय वाटतं, कोण निवडून येईल?
काकाच येते येतील असं.
बघूया बाजारात मावशी कंटाळ्यात, घामानं भरलेत. निवडणुका लागल्यात, काय वाटतंय, कोण येईल निवडून? काय?
हा? निवडून आलंय ते खरंच आहे, कोण येईल अ, काय सरकार काय द्यायला लागलंय आम्हाला?
काय तुम्हाला दिलेलं नाही?
काय दिलंय सरकार?
काय काय पाहिजे, काय द्यावं असं वाटतंय सरकारने?
का सरकारनं काय? हा, मग वाढलंयच सगळ्याला.
हा.
घ्या की, काय काय देता वहिनी, बोला की. नाही, काय दिलं सरकारनं? बायकांना जावा की बायकांना दोन दोन हजार रुपये, गॅस फुकट, धान्य फुकट, नुसतं मरायचंच आहे आम्ही राबून.
आपल्याला बी धान्य फुकट दिले की.
कुठे दिलंय आम्हाला? दा- दाखवा बघू. राशन कार्ड चालू असलं तर आता नाही, पुढं यलपटच लावा लागलाय की. हा.
कुठलं गाव तुमचं?
म- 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 miraj मालगाव.
मग miraj मालगावमध्ये तुम्हाला अं, रेशन कार्ड मिळत नाही, म्हणजे रेशनवर धान्य मिळत नाही?
कुठं मिळायला लागलं राशन ध- धान्यावर? ग- म- लोकांना घर नसलं तर जागा नाही, जागा असलं तर घर नाही, असं झालंय.
नाही नाही, विषय विषय आपला पहिल्यांदा रेशनचा आहे. रेशन तुम्हाला मिळतंय का नाही मिळत?
नाही मिळत रेशन आम्हाला.
मग गावचे सरपंच वगैरे तुम्ही बोलणार आहे रेशन कार्ड?
बोलले, सगळ्यांना बोललंय. आता नाही, तिला येलपटच घालायचं नुसतं.
काय अं, miraj मालगावमध्ये रेशनचा विषय आहे. रेशन कार्ड धारकांना या अं, जे सर्वसामान्य महिलांच्यावरती अत्याचार, गोरगरिबांना धान्य मिळत नाही असं यांचं म्हणणं येतंय.
गोरगरिबांना काहीच मदत नाही.
बघूया तिथं तुम्हाला काय वाटतंय, काय कोण येईल निवडून, काय?
आता काय सांगायचं, निवडून कोण येईल एवढं काय हे नाही.
नाही. कु- कुठलं गाव?
इथलंच आहे कवठे मग.
मग काय वाटतंय, म्हणजे निवडणुका आता चालू आहेत, काय?
काय नाही, सगळी महागाई झालेली आहे ती जरा कमी व्हायची व्हावं असं वाटतंय.
महागाई.
हा, सिलेंडरचा दर आता किती आठशे केलाय आणि दुसरं काय, तेल हे न सगळं महागच आहे.
हा. महागाई. यांचं म्हणणं आहे की अं, महागाई भरपूर झाली, त्या ह्याच्यातनं थोडंफार म- कमी व्हावी. फोन लावला वाटतं कुठेतरी. कुठलं गाव?
आम्ही शिरडोन.
शिरडोन. काय इथलंच आहे तुम्ही. आता खासदारकीच्या निवडणुका लागल्यात, काय वाटतंय तुम्हाला, कोण येईल निवडून?
आम्हाला वाटतं की काय ते राहुल गांधी.
राहुल गांधी. बर. राहुल गांधीचं कोण कोण आहे उमेदवार?
हा, आमच्या तर कोण नाही बाबा अजून.
राहुल गांधीचा उमेदवार नाही.
काय प्रचार झाला नाही.
बर, बर.
म्हणजे वाटतंय तसं, मला वाटतंय तसं, टीव्हीवर सारखं दाखवतात नाही, त्याच्यामुळे मी म्हणते हो, राहुल गांधी.
हा? बर बर बर. बर. बघूया अं, या आजी बसले. आजी, गाव कुठलं?
हा.
माझं गाव miraj, मालगाव मध्ये.
miraj मालगाव.
हा हा.
निवडणुका लागल्यात खासदारकीच्या, माहित आहे का? हा?
हा.
काय वाटतं कोण येईल निवडून?
निवडून वय आहे आता परमेश्वरला माहिती.
हा? तुम्हाला माहित नाही कोण येईल? हा?
प- परमेश्वर देतोय.
देतोय.
हा, देतोय परमेश्वर. देणार असलं तर ते देतोय.
निवडून काय कोण येईल ते येईल.
हा.
मतदान करणार आहे का नाही?
हा, खरे.
कोणाला करणार मतदान?
आता मतदानाला मग उन्हात मारून टाका लागलं आम्हाला, खायला पोटाला अन्न नाही. लोक लोक गेलाय, आम्हाला कोणी बघा ते. आम्ही काय करावं सांगा बरं? आम्ही काय करावं आता? या भिक्षा मागून खायला लागले बस हो ना. काय करावं गोरगरीबांना? जमीन नाही, जिमला नाही, काय करायचं आम्ही?
नाही.
हा, काय करायचं? रोज आठवड्याला बाजार आणून खायचं, आणून खायचं.
बर.
हा, मग एक लोक देवाच्या घरी गेला, यो काय दारोडा, काय करायचं आम्ही? बांधवण्याला पैसे नसते. काय मी ते ही चाळीस वर्ष झालं इथं कवट्यामध्ये आहे मी.
कसं चालवता सगळे?
हेच की पोटासाठी ती रुपया दोन रुपये आणून तसं पोट भरायचं, काय करायचं?
निवडणुकीची काय तुम्हाला माहिती तर आहे का? काय काय, काय कोणाला मतदान करायचं?
अरे हे बघा, कोणी सांगाल तेव्हा आम्ही ते बोट उचलतो. म्हातार माणसाला काय कळतंय? हा, मग आता सांगितलं नाही.
बघूया काय लोकांच्या समस्या अजून प्रचंड आहेत. लोकांच्या पर्यंत काही योजना पोचल्याच नाहीत. अं, कुणाला म्हणजे रेशन मिळत नाही, कुणाचं काय, अशा अडचणीतून या परत लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण आता पोहोचलोय कवठे महांकाळच्या या बाजारात. काय सांगताय, कोण येईल निवडून, काय खासदार?
खासदारला व- व संजय काका.
हा?
संजय काका.
वा. बघूया आपण या ठिकाणी. काय हो मग काय वाटतंय, निवडणुका लागली?
मला काय सांगता येत नाही.
कुठलं गाव?
सलगर.
हा?
सलगर.
मग याच ज- तालुक्यातलं आहे तुम्ही, काय अडचण नाही. खासदारकीच्या निवडणुका लागल्यात, आपल्याला पाच वर्षातनं आपला खासदार निवडायची संधी आली आहे, मतदान हे करायला लागणारच आहे आपल्याला. काय वाटतंय कोण यावं?
मला काय सांगता येत नाही.
तुम्हाला अं, उमेदवारांची नावं सांगतो. संजय काका पाटील भाजपकडनं आहेत, चंद्रहार पाटील शिवसेनेकडनं आहेत आणि अपक्ष म्हणून विशाल पाटील आहेत. संजय काका, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील यातलं कोण येईल वाटतंय?
काँग्रेसकडे विषय पाटील आहेत का?
बघूया आता काय व्यापारी आले. मामा, आपलाच माल काय व्यापारी आहे?
हो, आपलाच आहे.
व्यापारी आहे?
हो, व्यापारी.
अं, काय वाटतं आता खासदारकीच्या निवडणुका लागली त्यावेळेला?
आता आम्ही माढा मतदारसंघात आहे, तर आमचा तुमचा Sangli लागलाय.
माढ्याला सांगा अंदाज.
मागण्याला काय निंबाळकर येणार.
निंबाळकर गॅरंटेड.
होय. होय.
आज आपण अं, कवठे महांकाळच्या या बाजारात आलोय. कवठे महांकाळमध्ये काही शेतकरी व्यापारी आहेत. अं, खासदारकीच्या निवडणुका लागल्यात, काय वाटतंय काय?
आम्ही सा- सोलापूर जिल्ह्यातले आहे, त्यामुळे आम्ही काय सांगू शकत नाही.
सोलापूर जिल्ह्यात काय वाटतंय?
काय आम्ही नसतोय ना घ- घरी.
नाही.
हा.
हा.
हा, हा. अहो, कुठलं गाव तुमचं?
आम्ही कवटाच की.
काय वाटतं यावेळी खासदारकीला काय परिस्थिती?
परिस्थिती काय आता आहे समोर दिसायला आहे, काय सांगायचं आता?
तरी संजय पाटील, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील, तीन पाटील उभा आहेत, काय वाटतंय?
काय आता तसं काय सांगता येत नाही.
नाही, तर मला वाटतं सात तारखेला मतदान आहे.
हो हो, सात अजून एका रात्रीतून बदल होईल हो. आता काय सांगू शकणार लोकांचं मत काय सांगायचं होय?
बरं.
काय तसं काय सांगू शकत नाही बाबा.
मामा, काय वाटतंय खासदारकीच्या निवडणुका लागल्या, एक अंदाज तुम्हाला काय वाटतंय, काय होईल, काय परिस्थिती उमेदवारांची?
सर्व सर्व भारतामध्ये संपूर्ण भाजप जर करत असते. आमच्या भागामध्ये संजय काका पण काम चांगलं केलं आहे, पण नवीन जर उमेदवार त्यांना द्यावं असं वाटते लोकांना.
बर. बर. आता हे हे दोन्ही पण झालं, काकांनी काम चांगलं केलं आणि नवीनला पण म्हणताय, तरी त्यातलं ह्या वेळेला काय वाटतंय तुम्हाला?
शिवसेना बघ, बंडखोर केलंय पाटील साहेबांनी.
बर.
विशाल पाटील काय होतं बघ आता. तरुण लोकांचा वर्ग कसा जातो धुक्या
अगोदरच्या उमेदवारांनी पण काम चांगलं केलं म्हणताय.
केलं होय, त्यांनी काम केलं, त्यामुळे आता तरुण जो ओळख आहे हे सांगू शकत नाही ना. तरुण मुलं कसं वागतो वागते वापरून जास्त चालतील, कुणी मतदान करतील, कारण तरुण मुलावर बरंच अवलंबून आहे ना.
काय तुम्ही काय सांगाल, काय वाटतं
काय नाही.
खासदारकीच्या निवडणुका लागल्या, काय काय वाटतंय कोण येईल काय?
होय. संजय काका निवडून येणार असं वाटतं त्याच्यामुळे.
संजय काका.
होय.
हो, आपण अं, काय तरुण आहे तिथलं, काय सांगाल बाबा, खासदारकीच्या निवडणुका लागल्या? हा?
संजय काका आहे ना.
अं, संजय काकाच का
काम चांगलं चांगलं आहे, वक्तृत्व चांगलं आहे, बोलणं.
केलं?
हा.
काही जणांचं म्हणणं असं येतं की विशाल पाटील पण नवीन आहेत.
नाही नाही, काकाचं काम स्वभाव चांगला आहे, कामाचा व्यवस्थित आहे काकाच.
हा? बर. संपर्क असतो काकांचा?
नाही नाही, संपर्क नाही.
म्हणजे या म, तुमच्या कवठेमहांकाळ भागात त्यांचा दौरा असतो का?
हो, दौरा असतो की, दौरा असतो, कायम असतो.
हा? काय मग खासदारकीच्या निवडणुका लागली आहेत, सात तारखेला निवडणुका मतदान आहे,
हा.
होय.
आता काय वाटतं तुम्हाला?
कारण विशाल पाटील.
हा?
विशाल पाटील.
अं, विशाल पाटीलच का?
काय पहिल्यापासून आहे त्यांचं, झालं जवळजवळ दोन टर्म झाले की संजय काका.
बर बर बर.
बदल बदल पाहिजे.
बदल पाहिजे म्हणून. बघूयात आपण आज या बाजारात, कवठेमहांकाळचा बाजार, उष्णता आहे प्रचंड. नाही, ते तर सांगतील हो, मतदान करायचं आहे सगळ्याला म्हणल्यावर तुम्ही त्यांना पोट. काय वाटतंय खासदारकीच्या निवडणुका लागली, काय कोणी?
काका.
हा?
काकाच येणार.
काकाच का?
काकांनी चांगलं केले का?
बघूया संमिश्र प्रतिक्रिया या कवठेमहांकाळच्या बाजारात आपल्याला काय मिळतात. या ठिकाणी काही शेतकरी अं, स्वतःचा माल घेऊन आलेत मंडईमध्ये. उन्हाचा प्रचंड तडाखा आहे. काय वाटतंय मामा, खासदारकीच्या निवडणुका लागली, खासदारकीच्या निवडणुका लागले त्यावेळेला कोण असा वाटतंय खासदार?
हा? आता माझं तर मतदान नाही, आता मी सांगू शकत नाही आता.
हा?
काय सांगू शकत नाही.
मतदान आहे ना तुमचं?
पाहिजे.
तरी शेवटी मनात काय असेल?
मनात परत बघू आता, येईल तेव्हा सांगाईल.
सात दिवस राहिले.
बरोबर आहे.
सात तारखेला मतदान आहे. काय वाटतंय म्हणजे कोण असावा खासदार?
खासदार एकतर खासदार हा वेल क्वालिफाईड पाहिजे.
बरोबर.
संसदेमध्ये आपल्या मतदारसंघाचे प्रश्न हिरिरीने मांडणारा खासदार पाहिजे. इथल्या समस्या असतात त्या सगळ्या हिरिरीने मांडणारा, त्यामध्ये त्या डिबेटमध्ये भाग घेणारा खासदार पाहिजे आम्हाला. आलं का लक्षात? कोणत्याही प्रकारचे गेल्या दहा वर्षात इंडस्ट्री डेव्हलप झाली नाही, ड्रायपोर्ट झाला नाही, एअरपोर्ट झाला नाही, एखादी नवीन five star M I D C उभा राहिली नाही. काही उद्योग या जिल्ह्यामध्ये दहा वर्षात काय उभारलेला आहे का नवीन? नाही. तर अशा उद्योग उभा करण्यासाठी भांडणारा खासदार आम्हाला पाहिजे.
आता विद्यमान खासदारांनी तुम्ही जे महत्वाचे प्रश्न सांगितले त्या प्रश्नाबद्दल आज ते लोकांच्या समोर बोलताना हे जे तुम्ही सांगितलेले प्रश्न का सुटले नाहीत, त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेत असं त्यांचं म्हणणं आलं. का सुटले नाही याची कारणही सांगितली, तरीही तुम्हाला वाटतंय मग आता या वेळेला काय वाटतंय? या वेळेला
सत्ता असताना सुटले नाहीत म्हणणं फार चुकीचं आहे.
सत्ता असताना
केंद्रापासून राज्यापर्यंत ज्यांची सत्ता आहे त्या सत्ताधारी लोकांनीच जर म्हणलं ते प्रश्न सुटले नाहीत तर मग आपण कुठं तर कमी पडतो असं त्याचा अर्थ आहे.
राजकीय परिस्थिती बघता आज कोणच कोणाचा राहिलेलं नाही, हेवे दावे उठे काढला काढताना दिसत आहेत. परंतु खासदारांनी तुम्ही जे महत्वाचे प्रश्न आपल्या तालुक्याचे सांगितले ते त्यांनी मतदारसंघातले ते त्यांनी मांडलेले कबूल केलेत.
मतदारसंघात
अपयश आलं असेल या वेळेला काय वाटतं?
सत्ताधाऱ्यांना अपयश कसं येतं?
आता या वेळेला काय वाटतंय तुम्हाला? म्हणजे
यावेळेला बदल पाहिजे लोकांना.
तरी आता बदलमध्ये राहिलेले चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील.
विशाल पाटील वेल क्वालिफाईड माणूस, लढणारा माणूस.
विशाल पाटील काँग्रेसनं तुम्ही जे सांगताय
लोकांनाही बदल पाहिजे. तुम्ही कुठेही जावा या बाजारात, इथं फिरा, सामान्य बदल पाहिजे का नाही आपल्याला? बदल पाहिजे का नाही मामा? बदल पाहिजे का नाही? कुठे विचारा तुम्ही?
काँग्रेस बर. मग तरी एवढं जर त्या विशाल पाटलांना पाठिंबा इथून मतदारसंघातून मिळतोय,
राजकीय खेळ असतील त्या खेळात जनता मोडून काढेल, त्याची चिंता करायची गरज नाही. सूत नाही जनता. एकोणीस साठ पासष्ट सत्तरची जनता राहील नाही देशात आता.
विश्वजित कदम आज त्यांच्या बरोबर होते, आता परत त्यांना महाविकास आघाडीचं काम करावं लागतंय
असं तुमचं पत्रकारांचं मत आहे. पण सामान्य आमसारख्या कार्यकर्त्याचं मत आहे की काँग्रेस एकसंघ आहे, खंबीरपणे उभे राहील. बरोबर आहे का?
Sangli जिल्ह्याचा काँग्रेस हा बालेकिल्ला आहे, बरोबर. बरोबर. सत्तर वर्षापासून आम्ही बघतोय, लहानपणापासून वसंतदादांचे उपकार आहेत आमच्या Sangli जिल्ह्यावर. तर ते आम्हाला दोन वेळेला अपयश आलं त्याच्यामध्ये, आमच्या आमच्यातच काहीतरी जरा भानगडी झाल्या, कुरगुडी झाल्या, पण ते आम्हाला आता मोडून काढायचं आहे दोन हजार चोवीस ला. आम्ही सुज्ञ लोक आहे, आम्ही शिक्षक लोक आहे, आम्ही जनतेला आम्ही त्यांनी नुसता अर्ज भरल्या भरल्या आम्ही प्रचार चालू केलेला आहे विशाल पाटलांचा, आणि आम्ही मतदारांनी त्यांना उचलून धरलेला आहे.
कुठल्या लीडरचा नाही
नाही, हे जे आता पळून गेले, पक्ष बदलले, काय केले, पैसे घेतले, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्हाला फक्त जनतेला जो पक्ष पाहिजे तो पाहिजे आणि तो आम्हाला काँग्रेस पक्ष पाहिजे. आम्ही विशाल पाटलांचे कार्यकर्ते.
तुम्ही बोला, काय सांगाल?
विशाल पाटील. विशाल पाटील. विशाल पाटील.
आज आपण या कवठे महांकाळच्या आठवडा बाजारामध्ये बघतोय, लोकांच्या मध्ये प्रचंड असंतोष आहे.
त्यांना विचारा, त्यांना विचारा कोण पाहिजे.
तर ते अ, बऱ्याच जणांचं म्हणजे बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की विशाल पाटील.
तर मी प्रॉपर साहेब इथला नाही, मी अलकुळ येतचा आहे. आमच्या इथं आर आर आबांचं वर्चस्व आहे, पण आम्हाला नेत्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, आम्हाला उघड काही करता येत नाही, पण कार्यकर्त्यांनी तुम्ही कामाला लागा आणि आम्ही तसं लागलेलो आहे. प्रचार आम्ही चालू केलेला आहे.
म्हणजे आता नेत्यांचं ऐकायला जनता तयार नाही, लोकांनी निवडणूक हातात घेतलेले, तुम्ही वर बसून काही ठरवा.
नाही, तुमच्या प्रतिक्रिया ह्या अ, महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठीपर्यंत पोहोचल्या होत्या, म्हणून तर तिकिटाचं वाटप आपलं लांबलं शेवटपर्यंत. तरीही हा अ, त्या नेत्यांनाही माहिती होतं की हा वसंतदादांचा बालेकिल्ला आहे आणि इथं या अ, काँग्रेसच्या उमेदवाराच्या पाठीमागे सर्वसामान्य जनता पूर्ण ताकदीने आहे. तरी त्यांनी अ, उमेदवारी का जाहीर केली नाही हा विषय महत्वाचा पडतोय.
नाही, उमेदवारी त्यांनी जाहीर केली नाही केली तर जनता ठरवणार ना, मतदार ठरवणार आहे.
नाही, आज जनतेनं ठरवलं
आता जो उद्रेक आहे तो उमेदवारी जाहीर केली नाही म्हणून मोठं डबल उद्रेक आहे आता.
मग ते आता तुम्ही बोलला ते ठीक आहे, पण तरीही एक तुम्हाला एक जबाबदार तुम्ही अ, काँग्रेसचे अ, समर्थक म्हणून विचारतो की काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी केले हे योग्य का अयोग्य तिकिटाच्या बाबतीत हं फक्त.
नाही, काय आघाडी धर्मामध्ये हा गोंधळ होणारच. म्हणजे अगदी युतीमध्ये पण आलबेला अशी परिस्थिती नाही, अजून काय मुंबईतल्या जागा वाटप युतीत पण झाल्या नाहीत जसं महाविकास आघाडीत आहे, पण जनतेने आम्ही ठरवलेलं आहे, खाली सामान्य कार्यकर्त्यांनी सामान्य नागरिकांनी ठरवलेलं आहे यावेळी जिल्ह्याचा खासदार कोणाला करायचा.
आपण बघतो इथं अ, विशाल पाटलांना वाढता पाठिंबा इथं जे जमले सगळे, जे कवठे महांकाळ बाजारात जे सगळे ग्रस्त सर्वसामान्य नागरिक अ, भाजी खरेदीसाठी आले, अगदी त्यांच्या मनामध्ये आहे की विशाल पाटलांना उमेदवारी मिळावी. येत येत काय इथं अ, व्यापारी काय आले, अ, लोकसभेच्या निवडणुका लागलीत, काय वाटतं म्हणजे यावेळी खासदार कोण असावा?
खासदार आम्ही आहे सोलापूर जिल्ह्यात.
सोलापूर इथली काय पद्धत?
सोलापूर तिथले निंबाळकर.
सोलापूर जिल्ह्यात
हा, सोलापूर.
माढा मतदारसंघ, माढा मतदारसंघात निंबाळकर.
हा, माढा मतदारसंघात. हा हा निंबाळकर येतील.
ओके, बघूया आपण अ, काही लोकांच्या प्रतिक्रिया आपण घेतोय. काही व्यापारी इथं आहेत. मग काय वाटतंय, अ, लोकसभा निवडणुका लागलीत,
बदल झाला पाहिजे.
अ, बदल झाला पाहिजे, तरी बदल म्हणजे कोण वाटतंय त्यामध्ये काय
हा, बदल काय बदल झाला पाहिजे, सरकार बदललं पाहिजे.
का बरं का बदल झाला पाहिजे वाटतं?
काय केलंय? अच्छे दिन नुसतं अच्छे दिन अच्छे दिन अच्छे दिन म्हणतात नुसतं. काय अच्छे दिन आले सांगा, मग ते सांगा तुम्हीच.
काय अ, इथल्या विद्यमान सरकारनं रस्ते महामार्ग बरेच केले, पाणी योजना आणली,
रस्ते झाले म्हणजे झाले नाही, बाकी सोय झाली.
शेतकऱ्यांना महिन्याला प- पैसे देत आहे.
स- स- शेतकऱ्याला ज्या त्या गोर ज्याला जमीन नाही वगैरे अशांना काय मिळतंय?
काय का?
हा, बेघर आहेत त्यांना काय आहे? मग ज्याला जमीन नाही त्यांना काय अनुदान आहे सांगा.
होय, यांचं अ, पण असं मत येतं की बदल झाला पाहिजे. मग काही लोक अजून आपल्याला इथं बाजारात इथं काही लोक आपले आपण पाहतोय, त्याच्या खासदारकीच्या निवडणुका लागली आहेत, आपल्याला काय वाटतं यावेळी काय असावं, कोण खासदार असावा?
आता होय, म्हणजे
चंद चंद्रहार पाटील आहे, संजय काका पाटील आहेत आणि विशाल पाटील आहे.
चंद्रकाका, चंद्रकाका.
हं? चंद्रहार. तुम्हाला काय वाटतं यावेळी काय खासदारकीचं?
काय खासदारकीच काय वाटतंय?
हं, अं, कोण खासदार असावा असं वाटतं?
आता खासदार म्हटलं तर अं, संजय काकाच होणार नाही, कारण दोघ जण असती तर फाईट झाली असती, पण आता तिघं असल्यामुळे मतं विभागली जाणार नाही, त्यामुळे संजय काकाच यावं.
बरं. अच्छा अच्छा. बरं. तुम्हाला काय वाटतं अंदाज, कोण असावं खासदार?
खासदार विशाल पाटील.
हं?
विशाल पाटील.
विशाल पाटील. कवठे महांकाळच्या या बाजारात काही आपण शेतकरी का? काय वाटतं यावेळी निवडणुका सात तारखेला मतदान आहे, कोण असावं खासदार वाटतं?
खासदार काय आता काय त्याच्या इच्छेवर आहे, प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या इच्छेवर आता ते.
हा? प्रत्येकाची नाही इच्छेवर आहे, पण आपले मतदानाचा हक्क आहे एक, आपल्याला पाच वर्षामध्ये काय अनुभव आला आणि आता अं, तोच खासदार पाहिजे का बदल पाहिजे?
बदल पाहिजे की थोडाफार, थोडाफार बदल पाहिजेच की.
हं? बदल पाहिजे.
होय, एक ते एक नको ना, एक ते एक नको, बदल पाहिजेच.
हं? काय लोकांचं म्हणणं असं येतं, काय सांगाल तुम्ही, काय वाटतं?
काय बोलायचं आता?
नाही, आपला मतदानाचा अधिकार आहे आणि अगदी तो महत्वाचा हा मतदानाचा हक्क आहे, तर आपण आता ठरवायचं
आपण आता ठरवायचं म्हणजे आपल्या आता मनातलं सांगायचं म्हणजे कसं?
नाही, तरी म बिनधास्त बोलाल का, मागच्या मागच्या यांची काय नाराजी आहे किंवा मागच्या चांगलं काम केलंय?
मागच्याने कामं चांगलीच केले ते आणि येणारे बी चांगलीच करणार आहे ते, त्यामुळं काय सांगू शकत नाही तसं.
लय भारी उत्तर दिलं बरं काय, काय कळून दिलं नाही नेमकं मनातलं यांच्या. तुम्हाला काय वाटतंय काय खासदाराचं? त्यांना काही मत बघूया आपण पुढं मंडईत. काय वाटतंय तुम्हाला, कोण असावं खासदार या वेळेला आपला?
ते काय आपल्याला माहित नाही, कोणतं पाहिजेच की.
अं, तीन उमेदवार आहेत, संजय पाटील भाजपकडून, चंद्रहार पाटील शिवसेनेकडून आणि अपक्ष म्हणून विशाल पाटील आहेत.
विशाल पाटील असले बरंच आहे की.
हं?
विशाल पाटील.
यांचं म्हणणं असं आहे की विशाल पाटील असावेत. बऱ्यापैकी संमिश्र प्रतिक्रिया आपण या बाजारात ऐकतोय. अं, आज आपण कवठे महांकाळ येथील महाकाली अमृततुल्य चहा या ठिकाणी आपण आलोय. बघूया इथं काही लोक काही जमायत. काय वाटतं यावेळेला अं, खासदारकीला काय परिस्थिती असेल? बोला की तुम्ही, काय वाटतं यावेळी खासदारकीच्या निवडणुका लागलेत?
संजय काका.
हं?
संजय काका.
अं, संजय काकाच का? म्हणजे काय थोडंसं एक्सप्रेशन झालं तर बरोबर.
काम चांगलंच आहे, म- दुसरा काय ऑप्शन पण नाही ना चांगला.
नाही, विशाल पाटील अपक्ष म्हणून पण आहेत. हं?
फक्त निवडणुकीला येते.
बरं.
बाकी काही दिसलीच नाही.
काकांचा संपर्क असतोय?
संपर्क असतोय, कायम असतो त्यांचा संपर्क. शंभर टक्के काका येतील.
विकास कामाच्या बाबतीत इथले लोक
खुश आहेत. जे खुश नाहीत त्यांना काय, कुणालाच खुश करू शकत नाही शंभर टक्के आपण. जे खुश आहेत ते खुश आहेत, जे नाही ते नाही. ज्यांना द्यायचं देतील.
त्यातून चंद्रहार पाटील.
नवीन नवीन लोक येऊन कसे चालायचं? एक्सपिरियन्स माणूस संजय काका आहे आणि संजय काकाच करू शकते सगळं.
बघूया आपण काय अं, काही मतं असं इथं या ठिकाणी बरेच नागरिक आहेत वेगवेगळ्या. लोकसभेचा रणसंग्राम सुरू आहे, काय काय वाटतं यावेळी काय?
बाईट घ्या तुम्ही.
नाही, चौघांचे चार मतं होते, तुम्ही सांगा काय?
नाही, सध्या तरी आम्ही जरांगे पाटलांनी आमच्या नाही म्हणून सांगितले, त्यामुळे मी काय अजून कमेंट देऊ शकत नाही याच्यावरती.
मराठा आरक्षणाचा विषय आहे.
हो, विषय आहे, शंभर टक्के आहे.
इथल्या अं, कुठल्याच उमेदवारानं अं, मराठा समाजासाठी काही केले असं वाटत नाही.
काहीच नाही, कोणत्याच अं, आमदार नाही, खासदार नाही, कुठल्याच अं, नेत्यानं आजपर्यंत काही केलेलं नाही.
तरी तुम्ही काय सांगाल समाजाला? ब- मुद्दा तुम्ही चांगला उचललात, मग काय सांगाल तुम्ही आज मराठा आरक्षणाबद्दल?
आरक्षणाबद्दल सांगायचं झालं तर स- सरकार जी भूमिका केली त्याच्यानंतर ती गोष्ट आहे, पण आता सध्याच्या परिस्थितीला उमेदवार कोण आहे किंवा काय, नौक्याला त्रास दिला पाहिजे. ज्या वेळेस प्रत्येक आ, तोच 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 नको आहे ना, कुठं बदलले पाहिजे घरांची आई.
म्हणजे आता तर तुम्ही म्हणालात की मराठा आरक्षणाविषयी आम्ही अं, मतदानाविषयी काही बोलणार नाही. परत आता तुम्ही सांगितलं की एखाद्या वेळेस आम्ही नौका उमेदवार.
पुढं आमदारकीचं सांगितले, आता जरांगे पाटलांनी काय सांगितलं, आपण आमदारकीला बघू. आता जी महाविकास आघाडी आणि युतीचं जे सरकार आहे यांना पाडा, यांना दाखवून द्या ताकद काय आहे. त्यासाठी म्हणतोय मी.
आज आपण अ, कवठे महांकाळ आठवडा बाजारातील लोकसभेच्या म्हणजे लोकसभेसाठी जे उमेदवार आहेत त्यांच्याविषयीच्या कवठे महांकाळ कवठे महांकाळकरांच्या प्रतिक्रिया आपण ऐकल्यात, जाणून घेतल्यात. यानंतर आपण लवकरच दुसऱ्या गावात भेटतोय. अ, मी अभिजित शिंदे, Primenews, Vita.